शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता हे कागदी लिंबूच्या 13-13 म्हणजे 2.5 वर्षाच्या रोपांचं जे लोडिंग चालू आहे ते श्री अनिकेत माणिक चव्हाण, मुक्काम पोस्ट विठ्ठलवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आता हे हायवेला कवठे म्हणून जे गाव आहे जोशी विहीरपाशी, थोडक्यात जे आता प्रवास करत असतील त्यांना माहीत असेल, तर त्यांच्यासाठी हे लोडिंग करायचं चालू आहे. स्वतः हे ॲग्रिकॉस आहेत, BSc त्यांचं BSc agri झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी आपण आता ही आता ते बरेच 15 दिवस झाला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. सर गाडी त्या त्यावेळेस पाठवा असं त्यांचं म्हणणं होतं, कारण किरकोळ रोपं 40च भरायची आहेत त्यांची. आता ही गाडी आपली खेड पुण्यासाठी चालू आहे किंवा जे साताऱ्यामध्ये उंब्रज, पेरले ह्या भागासाठी आपण जी गाडी भरलेली आहे ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील यापूर्वी. त्यामध्ये जांभळ आणि पेरू भरला होता. आता त्याच गाडीमध्ये आपण आता ही कागदी लिंबूची 13-13ची म्हणजे 2.5 वर्षाच्या रोपांचं लोडिंग करतोय. आता ही रोपं लावल्यानंतर आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. 15 बाय 15वर लागवड असते, एकरी 200 रोपं लागतात आणि आपल्याकडं कागदी लिंबूबरोबरच मार्केट लिंबू पण असतोय. तसंच आपल्याकडं दोन्ही जातीमध्ये 1.5 आणि 2.5 अशी दोन साईजमध्ये झाड असतात. 1.5 वर्षाचं रोप कागदी लावलं तर 2-2.5 वर्ष जातात उत्पादन धरायला आणि 2.5 वर्षाचं लावलं तर 1 ते 1.5 वर्षामध्येच चालू होतं आहे. आता हेच जर आपण कलमी झाडं लावली तर आपल्याला कलमी झाडांमध्ये 6 महिने वर्षभर रिझल्ट जो आहे ॲज कम्पेअर ह्या कागदी लिंबूबरोबर तर लवकर येतो. पण आपण कागदी लिंबू जो आहे तर तो खडकाळ मुरमट रान असेल किंवा पाणी निचरा होणारी चांगली जर जमीन असेल, कमी पावसाचा भाग असेल तर तिथं आपण ही बियाची रोपं सजेस्ट करतो आहे. आणि ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे किंवा पाणी साठून राहणारी काळवट जमीन आहे तर पाती पावसाच्या भागामध्ये आपण कलमी रोपं देतो आहे. तर मित्रांनो आता कलमी रोपंसुद्धा आपल्याकडे आहेत, तीसुद्धा आपण बघणार आहोत. तसंच आता ह्या गाडीमध्ये आपली जी आता चव्हाण साहेबांसाठी जी रोपांचं लोडिंग चाललं आहे ते बघतोय आपण. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण गाडीमध्ये थोडंसं पहिलं बघूया की कशा पद्धतीने ही थप्पी लावलेली आहे. अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. आणि आता त्यानंतर आपण थोडक्यात बघणार आहोत जी कलमी झाडं आहेत ती. तर मित्रांनो ही आता कलमी झाडं आहेत, ही 2.5 वर्षाची आहेत आणि ही 1.5 वर्षाची आहेत. आता ह्या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कमी वेळेत जास्त माहिती द्यायची असत्या. तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरचे लॉंग जे व्हिडिओ आहेत ते पहा, त्यातसुद्धा मी बरीच माहिती, बरेच व्हिडिओ आपले आहेत, त्यातून तुम्हाला माहिती मिळू शकत्या. आणि मित्रांनो आपण थांबणार आहोत या व्हिडिओमध्ये इथंच. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
माझं घर गावतंय तुम्हाला.